तुमच्या घरी पण रोज 2 ते 3 चपात्या उरतात का? आणि मग सकाळी बघितल्या की सगळ्यांचे चेहरे एकदम लटकतात, हे कोण खाणार आता? पण आज मी त्या चपात्यांना असा जादुई ट्विस्ट देणार आहे की त्या फक्त खाल्ल्या जाणार नाहीत, तर सगळे पुन्हा पुन्हा मागतील. आज आपण बनवणार आहोत गोड, तुपकट आणि मऊसर शिळ्या चपातीचे साखर व तूप घालून लाडू. आपण तर गूळ घालून लाडू करतो, खरं आज मी साखर घालून बनवणार आहे. ना खोबरं ना फार साहित्य, फक्त 2 ते 3 चपात्या, साखर आणि थोडंसं तूप. ही रेसिपी इतकी सोपी आहे की घरातल्या लहानग्यांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचे तोंड गोड करेल. तर चला लगेच सुरुवात करूया आणि लक्षात ठेवा, शेवटपर्यंत राहा, कारण मी तुम्हाला एक जबरदस्त टिप सांगणार आहे ज्यामुळे लाडू अजून मऊसर आणि स्वादिष्ट होतील. नमस्कार, मी सोनम, Sonams Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. 2 ते 3 चपात्या घेतल्या आहेत, साखर घेतली आहे मी इथे. जर तुमच्याकडे गुळ असेल तर तुम्ही गुळ पण घालू शकता. तूप घेतले आहे 2 टेबलस्पून, सुके मेवे घेतले आहेत आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे. या चपातीचे आपण तुकडे करून घेऊया. छोटे छोटे तुकडे करायचे आणि मिक्सरला आपण हे बारीक करून घ्यायचे. याचप्रमाणे सगळे तुकडे आपण बनवून घेऊया. तर इथे मी चपातीचे तुकडे करून घेतलेले आहेत, असे छोटे छोटे चपातीचे तुकडे आहेत ना, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण जाडसर पूड करून घेऊया. तर इथे मी थोडे थोडे करून बारीक करणार आहे. सुके मेवे जे घेतले आहेत ना, ते तुपामध्ये आपण परतून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई आपली गरम झाली की त्यामध्ये आपण तूप घालूया. आणि जी काजू बदाम घेतलेले आहेत ना, ते यात घालूया. मी काजू बदाम पिस्ता घातलेला आहे. हे मेवे भाजताना मी तुपाचा वापर जास्त केलेला आहे. तर हलक्या हाताने आपण हे भाजून घेऊया. जास्त पण आपण हे भाजायचं नाही, नाहीतर खालून करपू पण शकते. हलकंसं आपण तुपामध्ये आपण हे गरम करून घेऊया.
तर बास झाला, आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे साईडला काढूया. पहा, आपल्या शिळ्या चपात्या आता एकदम जाडसर अशी पूड झालेली आहे. या टेक्स्चरमुळे लाडूंना एकदम भारी बॉडी मिळते. आता पुढची स्टेप करूया, जिथे सुगंधाने घर भरून जाईल. हे बघा, आपल्या तुपामध्ये आधीच मेव्याचा सुगंध पसरलाय. त्यात आपण ही चपातीची पूड घालून ना छान परतून घेऊया. परतताना आवाज ऐका, खमंग खमंग असा साऊंड येतोय. हा साऊंड म्हणजे सांगतोय मी तयार होत आहे गोडसर लाडूंसाठी. हळूहळू रंग सोनेरी होत चाललाय बघा आणि घरात मस्त असा सुगंध पसरतोय. ही स्टेप नीट झाली की तुमच्या लाडूंना शिळा वास अजिबात येणार नाही. तर एकसारखं आपण हे परतून घ्यायचं. हलक्या हाताने प्रेमाने परता, जणू काही आपल्या लहानग्यांसाठी खास गोड पदार्थ करत आहात तसं. ही चपाती म्हणजे फक्त उरलेली भाकर नाही, तर आता बनणार आहे गोड मऊसर आणि सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटणारे लाडू. तुम्हाला पण सुगंध पोचतोय का? स्क्रीनवरूनच कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडं धीराने परतले की लाडूंची चव दुप्पट होते. आणि मी नेहमी म्हणते, जेवणातलं प्रेम आणि धीर हे सगळ्यात महत्त्वाचं साहित्य असतं. बघा, कढईत किती छान असा सुगंध दरवळतोय ना. असंच छान परतत राहायचं, जसं प्रत्येक चपातीचा कण सोन्यासारखा भाजला जाईल. हा सुगंध म्हणजे आपल्या लहानपणी घरातल्या सकाळची आठवण. हे व्यवस्थित आपण परतून घेतले की शिळ्या चपातीचा वास अजिबात येत नाही लाडूंना. तुम्ही लाडू बनवताना गूळ घालता का साखर घालता? मला कमेंट करून आवर्जून कळवा व माझे लाडू तुम्हाला कसे वाटले तेही सांगा. तर इथं मी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. तर एक एक तुकडा वेगवेगळा झालेला आहे पहा. आता यामध्ये घालूया साखर. ही साखर मी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला. साखर घालताना गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची, कारण आपल्याला साखर जाळायला नको. फक्त विरघळून पुडशी एकजीव व्हायला हवी. ही स्टेप म्हणजे अगदी जादुई आहे. साखर वितळून पुडेला घट्टपणा देतो आणि लाडू गोडसर व मऊ बनतात. साखर घालून नीट मिक्स करा. आता हे आपण नीट असं मिक्स करून घेऊया, नाहीतर काय होईल, एकीकडे साखर जास्त होईल, एकीकडे कमी पडेल. जोपर्यंत चमच्याने घेतले की ते एकत्र दिसत नाही ना, तोपर्यंत आपण हे परतत राहायचं आहे. हे परतत असताना गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची, नाहीतर आपले लाडू कडक होतील.
आता यामध्ये ॲड करूया आपण जी तुपात तळलेले मेवे होते ना, त्याची मी बारीक पूड केलेली आहे. हे मेवे म्हणजे आपल्या लाडूंचं गुपित आहे. त्यातला हलका क्रंच, तो भाजलेला स्वाद आणि वरून येणारा सुगंध लाडूंना एकदम रॉयल टच देतो. छान परतून घ्या, जेणेकरून मेव्यांचा फ्लेवर सगळीकडे पसरला जाईल. शेवटी घालते आपल्या सगळ्यांची फेवरेट वेलची पूड. हा सुगंध म्हणजे आपल्या आजीच्या हातच्या गोड पदार्थांची आठवण. वेलची पूड फक्त सुगंध देत नाही, तर पचनासाठी पण छान आहे. वेलची पूड घालून हे मी व्यवस्थित असं मिक्स केलं आहे. आता हे मिश्रण आपण ताटात काढून साधारण 10 मिनिटे ना थंड करायला ठेवूया. थंड झाल्यावर लाडू छान असे वळले जातात. थंड होताना इतका सुगंध वास येतोय की हातात घेऊन लगेच खावंसं वाटते. तर लाडूचं मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता थोडं थोडं मिश्रण घेऊन लाडू वळूया. हाताला थोडं तूप लावा किंवा नाही लावलं तरीही चालेल, कारण की आपण तुपाचा वापर यात लाडूत केलेला आहे भाजताना. मी काय हाताला तूप लावलेलं नाही आहे, तरीही माझ्या हाताला अजिबात चिकटलेलं नाही आहे. हा क्षण म्हणजे घरातल्या छोट्या छोट्या आठवणी जागवतो. लहानपणी आई लाडू वळत असे आणि आपण बाजूला बसून एक गरमागरम लाडू खायचो. ती आठवण आज पुन्हा जिवंत होते. असे सगळे लाडू वळून घ्या. तर गोल गरगरीत लाडू झालेला आहे आपला. याचप्रमाणे आपण दुसरा पण लाडू बनवून घेऊया. तुमच्याही लहान मुलांना लाडू बनवायला आवडतात का? मला नक्की कमेंट करून सांगा. आता याप्रमाणे मी सर्व लाडू असे बनवून घेते. तर हा लाडू पहा, कोण म्हणेल का हो हा शिळ्या चपातीचा लाडू आहे म्हणून? पहा तर किती छान मऊसर, गोडसर आणि खमंग लाडू तयार झाले आहेत. आता गरमागरम एक लाडू खा आणि बाकीचे फ्रीजमध्ये ठेवून 3-4 दिवस टिकवू शकता. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहा तुम्ही शिळ्या चपात्यांचं काय करता. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण रोज अशाच भन्नाट नो वेस्ट रेसिपीज तुमच्यासाठी आणणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.